जेवढे काही मी काम केलं त्याच्यावरती माझे विजे वगैरे लागलेले आहेत, परंतु आता विजा स्टॅम्प होत नाही आहे, आता विजा ऑनलाईन तुम्हाला दिसतो. राम राम मंडळी, हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा, जर आवडलं ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही भारतामध्ये बसलात ना, तुम्हाला असं वाटतं ना की मी पण भारतीय देशामध्ये जाऊन काम करू, असं तुम्हाला वाटतंय ना, असंच आपल्या ज्या देशाच्या बाजूला जे देश आहेत ना त्यांना पण असंच वाटतं की आम्ही पण बाहेरच्या देशामध्ये जाऊ आणि काम करू. त्या लोकांची तयारी आहे कामाला येण्यासाठी. परंतु जे आपले शेजारी जे देश आहेत ना, जसं बांगलादेश झाला, पाकिस्तान झाला आणि नेपाळ देश झाला, ह्या लोकांना जास्त करून काम मिळत नाही आहे. काही लोकांचे तर विजे बॅन आहेत, म्हणजे पंधरा पंधरा वीस वीस वर्षापासून त्यांना बाहेरच्या देशामध्ये अलाउड नाही आहे काम करणं. परंतु आपलं नशीब चांगलं आहे की आपण भारतीय आहोत. हे आहे भारताचं पासपोर्ट, इंडियन पासपोर्ट. याचा एवढा पॉवर आहे ना गल्फच्या देशामध्ये, म्हणजे तुम्हाला कुठे पण काम मिळतं ह्या पासपोर्टवरती. बांगलादेशच्या लोकांना इथं कोणी कामाला लावत नाही आहे, त्यांचे विजे बंद आहेत. नेपाळचे लोक असले तर नेपाळच्या लोकांना फक्त सेक्युरिटी हाऊसकीपिंगचं काम मिळतं. आणि काही पाकिस्तानचे लोक आहेत तर त्यांना पण मोठ्या मोठ्या कंपनी विजे देत नाही आहे. जे काही छोट्या छोट्या कंपनी असले तेच त्यांना विजे देतात. परंतु आपलं नशीब एवढं चांगलं आहे की आपण भारतीय आहोत आणि आपल्याकडे इंडियन पासपोर्ट आहे. ह्या पासपोर्टचा खूप पॉवर आहे. तुमच्याकडे पासपोर्ट असलं ना, जसं तुमचं शिक्षण असलं, जशी तुमच्याकडे काही डिग्री वगैरे असली, तर त्याच्यावरती तुम्हाला कुठे पण काम मिळतं. मी दुबई का सांगतोय, या गल्फचा देश का सांगतोय माहिती आहे का? कारण की इकडे काम मिळणं एकदम सिम्पल आहे, म्हणजे इझी आहे. जास्त जास्त पैसे पण इकडे लागत नाही आहे येण्यासाठी. तुम्हाला जर इच्छा आहे ना बाहेरच्या देशामध्ये कामाला येण्यासाठी, तर याच्यासाठीच मी आज हा व्हिडिओ बनवतोय. मेन म्हणजे तुम्हाला लागतं पासपोर्ट. आता काही लोक म्हणशील, भाऊ आता आम्हाला सगळं माहिती आहे, काही लोकांकडे पासपोर्ट पण असेल, परंतु अजून काही आपले असे लोक आहेत की त्यांच्याकडे पासपोर्टच नाही आहे आणि मला कमेंट करतात की मला दुबईला काम पाहिजे, इलेक्ट्रिशियनचं काम करतोय मी, प्लंबरचं काम करतोय, मी ड्रायव्हरचं काम करतोय, परंतु पासपोर्ट नाही आहे. आणि अजून बरेचसे लोकांना पासपोर्ट काय आहे ना हेच माहिती नाही आहे. पासपोर्टसाठी काय लागतंय, जास्त काही असं नाही की शिक्षणच पाहिजे, शिक्षण शिक्षण ज्यांचं असलं त्यांनाच पासपोर्ट मिळतंय असं काही नाही आहे. अंगुठा छाप जरी असलं त्यांना पण पासपोर्ट मिळतो. बघा, पासपोर्टसाठी सगळ्यात पहिलं काय ना, तुम्हाला असं वाटत असेल की पासपोर्टसाठी किती पैसे लागतात, किती पैसे खर्च होतो. बघा, पासपोर्ट काढण्यासाठी ना फक्त दोन हजार पाचशे रुपये लागतात. आणि जर तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म वगैरे भरता येत असेल तुम्हाला तर फक्त पंधराशे रुपये. थर्ड पार्टी म्हणजे आपण कुठल्या पण दुकानात जातो, जसं आधार कार्ड पॅन कार्ड काढतो ना, तसं त्यांच्याकडनं जाऊन टायपिंग करून तेव्हा ते लोक घेतात अडीच हजार ते तीन हजार काही काही ठिकाणी. पासपोर्टसाठी काय काय लागतंय माहिती आहे का? जास्त काही डॉक्युमेंट्स लागत नाही आहे. फक्त तुमचे जर तुम्ही दहावी जर शिकल्या शिकलेले आहात ना, तर दहावी पाचचं मार्क निवू, दहावी पाचची टी सी पाहिजे सर्वात पहिलं. आणि आधार कार्ड पॅन कार्ड असेल, आधार कार्ड पॅन कार्ड किंवा एखाद्या बँकेमध्ये गव्हर्नमेंटची बँक असेल त्याच्यात तुमचं अकाउंट असेल, बँकेचं पासबुक, तीन फोटो I D पाहिजे, जसं ड्रायव्हिंग लायसन असेल, आधार कार्ड असेल किंवा पॅन कार्ड असेल किंवा इले इलेक्शन कार्ड असेल, आपल्या आजूबाजूला ना भरपूर असे एजन्सी असेल, भरपूर असे एजंट असेल की जे लिहून ठेवलं असेल की पासपोर्ट काढून पासपोर्ट काढून मिळेल, आधार कार्ड काढून मिळेल, ड्रायव्हिंग लायसन्स काढून मिळेल, अशा ठिकाणीच पासपोर्ट मिळतो. पासपोर्टला तुम्ही पैसे भरले ना तर तुम्हाला एक तारीख मिळते गव्हर्नमेंटकडनं की पंधरा तारीख किंवा वीस तारीख, जे काही तारखेला तुम्ही जर फ्री असलात त्या तारखेला जे काही आपलं जिल्हा असतो, जिल्ह्यामध्ये पासपोर्ट ऑफिस असतं, तिथे जाऊन तुम्हाला इंटरव्ह्यू द्यावा लागतं. इंटरव्ह्यूमध्ये काय असतं काही विचारत नाही आहे, फक्त तुम्हाला तुमचे फिंगर वगैरे घेतात, फोटो वगैरे घेतात पासपोर्टवरती लावण्यासाठी, आणि तुम्हाला फक्त बेसिक काय विचारतात की तुम्हाला पासपोर्ट कशाला हवं, तर तुम्ही सांगायचं की मला डॉक्युमेंट्स म्हणून मला पासपोर्ट हवं, पासपोर्ट पाहिजे, बस एवढंच असतं. पासपोर्ट येण्यासाठी जास्तीत जास्त दोन महिन्याचा कालावधी असतो, फक्त दोन महिने. पोलीस व्हेरिफिकेशन होतं आणि पोलीस व्हेरिफिकेशन जर ओके जर झालं, तुमच्यावरती काही गुन्हे वगैरे नसले, गंभीर गुन्हे, छोटे मोठे नाही आहे, छोटे मोठे नाही, मोठे मोठे काही गुन्हे असले ना तर मग तुम्हाला पासपोर्ट मिळत नाही आहे. गुन्हे वगैरे अंगावरती नसले पाहिजे, कोणाच्या आदात मधात नसलं पाहिजे माणूस. आणि पोलीस व्हेरिफिकेशन जेव्हा होतं ना तर पोलीस जसा काही एरिया असतो ना तुमचा, तिथे येऊन तुम्हाला चौकशी करणार, किंवा तुम्ही गावामध्ये असेल तर तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये बोलून घेणार, तुमची चौकशी करणार आणि पोलीस स्टेशनमध्ये तुमचा फोटो काढणार आणि मग तिकडनं तुमची पासपोर्टचं प्रोसेस पूर्ण होणार. आणि ते झाल्यानंतर फक्त पंधरा दिवस पंधरा दिवसाच्या आतमध्ये पासपोर्ट तुमचं पोस्टानं आपल्या घरी पोहोचतं होतं. हे पासपोर्ट घेऊन तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्या पण ऑफिसमध्ये जे जे मी तुम्हाला नावं सांगतोय, भरपूर नावं सांगितलेत ऑफिसचे, त्या ऑफिसमध्ये तुम्हाला जायचं आहे. तुमची सी व्ही, तुमच्याकडे काय पेपर असेल, काय डॉक्युमेंट्स असेल ते घेऊन जायचं आहे. तुम्हाला काय कामाची माहिती आहे ते कामासाठी ज्या त्या कामासाठी अप्लाय करायचं आहे. कन्सल्टन्सी ऑफिसवाले पंचवीस ते तीस हजार रुपये घेतात. मेडिकल वगैरे सगळं फिट आलं पाहिजे. मेडिकल फिट मेडिकलसाठी फक्त पाच हजार ते अडीच हजार रुपये लागतात. मेडिकल जेव्हा फिट येतं तेव्हा तुम्हाला कंपनी विजा देते. भरपूर कंपनी अशा आहेत की विजाचे पैसे घेत नाही, विजा एकदम फ्री असतो, देते म्हणजे मोफतमध्ये तुमचं काम होतं. फक्त बाहेरच्या देशामध्ये जसं मला लागलेले, मला फक्त पंचवीस हजार रुपये लागलेले, परंतु आता पंचवीस ते पंचवीस हजाराच्या जागी तीस हजार रुपये तुम्हाला लागू शकतात. कुठल्या पण कामात कंपनी चांगली पाहिजे, ऑफिस चांगलं पाहिजे, चांगल्या ऑफिसामध्ये जा, चांगल्या कंपनीमध्ये या. इकडं आल्यानंतर तुम्हाला कळेलच की इकडला सिस्टम काय आहे. बाहेरच्या देशाचा तुम्हाला भरपूर अनुभव येईल, भरपूर तुम्हाला शिकायला मिळेल. त्याच्यासाठी फक्त एक मात्र सगळ्यात अगोदर मोठं डॉक्युमेंट्स आहे हे पासपोर्ट. हे पासपोर्ट आहे, हे माझ्या हातामध्ये, हे पासपोर्ट मी काढलेलं फक्त भारताच्या अडीच हजारामध्ये माझं पासपोर्ट काढलेलं. माहिती देऊ देऊ माझं तोंड दुखायला लागलं आहे. तर भावांनो, खूप मेहनत करून व्हिडिओ बनवतोय, खूप वेळ काढून व्हिडिओ बनवतोय तुमच्यासाठी. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल ना भावांनो, कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भावांनो, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.